नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेले आहे एक वाटी तांदळापासून मऊसूत असे घावणं. तुम्ही बघू शकता खूप मऊ आणि खूप छान आपले घावणं तयार झालेले आहेत. त्यासोबत मी आलूची चटणी आणि ओल्या नारळाची चटणी सुद्धा तयार केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा. तर हे तांदळाचे घावणं तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, मी एक वाटी राशनचे तांदूळ घेतलेले आहे. हे छान मी चार ते पाच तास भिजत ठेवले होते आणि ओलं नारळ आपल्याला याची साल काढून छान बारीक खाप करून घ्यायचे आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे छान आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बारीक बारीक केलेल्या ओल्या नारळामध्ये आपल्याला भिजवलेले तांदूळ टाकायचे आहे आणि छान बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हे जे बॅटर आहे हे आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि आता याच्यासोबत लागणारी चटणी आपण तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत हे बॅटर आपण रेस्ट करण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहोत. आता याच्यासोबत लागणारी चटणी, त्या चटणीसाठी लागणारे साहित्य दही, भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार साखर, मीठ, ओलं नारळ, भाजलेल्या मिरच्या, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीरच्या काड्या. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे साधारण दोन चमचे असतील, दोन दोन चमचे ओलं नारळ, चार पाच हिरव्या मिरच्या, बारीक कोथिंबीरच्या काड्या, लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन मी कढीपत्त्याच्या पानंसुद्धा टाकणार आहोत, ज्याने टेस्ट खूप छान येते. आणि थोडीशी साखर, यामध्ये आपण दोन चमचे दही टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. दही टाकल्यामुळे आणि साखर टाकल्यामुळे ही चटणी छान गोड आंबट लागते आणि खायला खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे नक्की चटणी करून बघा. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून ही चटणी छान बारीक करून घ्यायची आहे. तुम्हाला हवी तेवढी पातळ किंवा घट्ट ही चटणी तुम्ही राहू देऊ शकता. आता मी थोडी पातळ चटणी मी करणार आहे.
आता बघा, यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये तडका टाकणार आहोत. तर तडक्यासाठी मी एक चमचा तेल छान गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान झालेली आहे. आता आपण जिरे टाकणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता, हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हा तडका आपण चटणीमध्ये टाकणार आहोत. खमंग वास असा तडक्याचा सुटलेला आहे. हे बघा, तडका टाकल्यामुळे ही चटणी खूप छान लागते. तुम्ही ही चटणी इडलीसोबत, डोस्यासो डोस्यासोबत, आप्यासोबत सुद्धा करू शकता. खायला खूप छान लागते. आता आपण आलूची चटणी करणार आहोत. उकडलेले आलू, अद्रक लसण, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, मिरच्या, जिरं, मोहरी, लाल तिखट आणि हळद. आता एका कढईमध्ये आपण एक पळी तेल टाकून छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट छान होऊ द्यायची आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने. तुम्ही यामध्ये मसालेसुद्धा टाकू शकता. मी यामध्ये मसाले टाकत नाही आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी ही चटणी करत असाल तर हिरव्या मिरच्या स्किपही करू शकता. थोडंसं लाल तिखट तुम्ही टाकू शकता. आता यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. कांदा आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. हा नाश्ता खाण्यासाठी खूप छान लागतो आणि एक वाटी तांदळापासूनच संपूर्ण घरासाठी हा नाश्ता तयार होतो आणि फार वेळही लागत नाही आणि हे पीठ आंबवण्याची सुद्धा गरज लागत नाही. झटपट हा नाश्ता तयार होतो. तुम्ही एक वेळेस मुलांसाठी नक्की तयार करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा नाश्ता खूप आवडेल. आता यामध्ये कढीपत्त्याचे पानं, लाल तिखट आणि हळद आपण टाकलेली आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी तुम्ही हा नाश्ता सर्वांसाठी सकाळी करू शकता. इडली आपे नेहमीच आपण खातो, तर एक वेळेस तुम्ही तांदळापासून अशा प्रकारे घावणे तयार करून बघा. छान मऊसूत नरम आपले घावणे तयार होतात.
आता हे बघा, छान ही चटणी छान परतून घ्यायची आहे. आपली आता आलूची चटणी छान तयार झालेली आहे. आता आपण घावणे तयार करण्यासाठी घेणार आहोत. हे बघा, ह्या घावण्याच्या बॅटरमध्ये मी थोडंसं आणखीन पाणी टाकलेलं आहे. एक वाटी तांदळासाठी आपल्याला साधारण दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे तुम्हाला हे बॅटर छान पातळ करून घ्यायचं आहे. घावणे तयार करण्यासाठी मी लोखंडी तवा वापरत आहे. तुम्ही नॉनस्टिक किंवा कोणतेही तवा वापरू शकता. त्याला छान तव तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने छान आपल्याला घावणे पातळ पातळ घावणे छान सोडून घ्यायचे आहे. तुम्ही हे घावणे एका साईडने सुद्धा भाजून घेऊ शकता. मी हे घावणे दोन्ही साईडने सुद्धा भाजून घेत आहे. तर थोडंसं आपण तेल सोडूया आणि दोन्ही साईडने आपल्याला घावणे छान होऊ द्यायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, छान जाळी आपल्या घावण्याला आलेली आहे. यामध्ये आपण ओलं नारळ टाकलेलं आहे, त्यामुळे चवीला हे घावणे अप्रतिम लागतात. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे तांदूळाचे घावणे नक्की तयार करून बघा. जर तुम्हाला तांदळाचे तांदूळ भिजू घालून वाटून असं करायचं नसेल तर तांदळाच्या पिठापासून सुद्धा तुम्ही घावणे तयार करू शकता. आता हे बघा, छान पातळ पातळ आपल्याला सर्व घावणे आता तयार करून घ्यायचे आहे. एका साईडने छान झालेलं आहे, आता दुसऱ्या साईडने छान पलटून घ्यायचं आहे. इझिली हे निघतात, तव्याला चिटकत नाही. जाळी पण याला खूप छान आलेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे हे तांदूळापासून घावणे नक्की तयार करून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. आपले घावणे, आलूची चटणी आणि ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही एक वेळेस नक्की अशा प्रकारे करून